नमस्कार मित्र सोन, जय आदिवासी. अरे बापरे, एवढं प्रेम आज दादा त्या नंदुरबार इथे आपल्याकडे येईल. दादा त्यासले पण टायर होता. मी दादाला सहज विचारत, दादा कोण तुम्ही टायर टाकाले? दादा, आम्ही व्हिडिओ देखील नेलेत, नंदुरबार ना पुढे येईल म्हणे. काय बोलू काय नाही, काय समजत नाही. पण एवढं प्रेम द्या, खूप धन्यवाद तुम्हाला, खूप आभार तुम्हाला. ते नाही शकस मी तो आभार आता मी सांगू शकत, समजे एका मनावर करणार. आभार एवढेच बोलू शकत ना, पुढे नाहीत बोलाले. दादा त्यासली टायर टाका, देखू शकता तुम्ही. आता दादा त्यासले पण आपण गिफ्ट देऊ. दादा त्यासले मोठा मान ब्लूटूथ इयरफोन, त्यामा खूप साऱ्या फीचर्स आहेत. दादा त्यासले आपला गमतई मोठे ब्लूटूथ इयरफोन गिफ्ट. दादा, आपली सर्व्हिस वगैरे, टायर कसा वाटला?
एक नंबर.
चालेल. एवढा दूर ते उन्हात काही तकलीफ नाही?
काय नाही.
चला, आमना करता एवढा दूर ते उन्हात आमले भेटान करता तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आणि दादा, होऊन दुसरी खुशीनी बात अशी आहे की आपलं नवीन युनिक टायर 2 म्हणजे दुसरं दुकान ओपनिंग 4 तारीखले 11 वाजता सकाळी आहे. तर खूप मोठी आनंदानी बातमी आहे म्हणे करता. अहो, फक्त तुम्हाला आशीर्वाद मुळेच घडणं, असंच प्रेम राहू द्या आणि येणं शक्य होईल ते आपलं नवीन दुकानावर ओपनिंग मी करता नक्कीच यावा ना. नवीन दुकान ऍड्रेस आहे हरियाली गेट, मलोणी. हरियाली गेटला बाजूलाच आपलं न्यू शॉप ओपनिंग आहे. तर नक्कीच 4 तारीखले शुक्रवारना दिन 11 वाजता येणं बनीन तर या मित्र आणि एवढं प्रेम द्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.